सुपर मार्टमध्ये खरेदी करायला जाता पण नको ते सामान आणि उगाच वायफळ खर्च सुद्धा होतो, असं तुमच्यासोबतही खूपदा घडलं असेल, हो ना? मग तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आता सुपर मार्टमध्ये किंवा मॉलमध्ये खरेदीला जाता तेव्हा नेमकं कुठे चुकतं, हे एक्स्ट्रा पैसे कुठे खर्च होतात, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी फ्री सॅम्पल. जगात सगळ्यात मोठा आणि लगेच आकर्षित करणारा शब्द कोणता? फ्री. याच गोष्टीचा फायदा घेऊन मॉलमध्ये एकावर एक फ्री, इतके टक्के फ्री, शॅम्पू सोबत कंडिशनर फ्री अशा अनेक पट्ट्या तुम्हाला लावलेल्या दिसतात, हो ना? तुम्ही आपोआप त्या फ्रीच्या मोहात ती वस्तू खरेदी करता. दुसरं, मांडणी. सुपर मार्केटमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा काय होतं तर नीट बघा, वस्तूंची जी मांडणी असते ना ती आकर्षकपणे केलेली असते. त्यातही एक गोष्ट असते, अत्यावश्यक वस्तू थोड्याशा मागे ठेवलेल्या असतात आणि अनावश्यक गोष्टी समोर नजरेत भरतील अशा जागी ठेवलेल्या असतात. त्या मांडणीला लोक बघता बघता खरेदी करून पण मोकळे होऊन जातात. नंतर मग त्यांच्या लक्षात येतं की ह्या वस्तूची तर काहीच गरज नव्हती, हो ना? तिसरं, सेल किंवा प्रमोशनच्या झळकणाऱ्या पाट्या. सुपर मार्केटमध्ये दर आठवड्याला काही ना काहीतरी स्कीम चालू असते, हे आपल्या ठाऊक आहे. मग ते नवे प्रोडक्ट्स असो किंवा त्या सेल, या पाट्या अगदी दर्शनी भागाला लावलेल्या असतात. त्यामुळे आपोआप ग्राहकांचा कल त्यानुसार खरेदी करण्याकडे जास्त असतो. त्यातही मेन गोष्ट अशी असते की ती स्कीम जाहीर करतानाच अशा वेळी ती करतात की ती संपायला काही दिवसच बाकी असतात. मग काय, आपण पटकन घ्यायचं म्हणून अनावश्यक वस्तू सुद्धा खरेदी करून जातो. चौथं, कोल्ड्रिंकचा फ्रीज समोर ठेवणं. बराच वेळ खरेदीसाठी घालवला ना की तहान लागते आणि ती भागवण्यासाठी आपोआप आपण काय बघतो तर पाणी किंवा तर आपण सॉफ्ट ड्रिंक्सकडे वळतो आणि मग ते घेतो आणि मग ते बाहेरच्या जे प्राइस आहे त्यापेक्षा सुद्धा ते महाग पडतात, कारण तिथे मोठमोठ्या बॉटल्सच अवेलेबल असतात, लहान किंवा छोट्या ज्या बॉटल्स असतात ते सहजासहजी तिथे मिळत नाही. पाचवं, सवलतीच्या योजना. सुपर मार्केटमध्ये हा एक सतत लागणारा बोर्ड आहे. अमुक मालावरती अमुक टक्के सवलत, तमुक घेतल्यास तितके टक्के तुम्हाला फ्री मिळणार, एक खरेदी करा त्यावर त्याच्या किमतीचीच वस्तू तुम्हाला फ्री मिळणार, buy one get one free वगैरे. पण यात एक गंमत अशी असते की खूपदा बाहेर त्या वस्तू सुपर मार्केटपेक्षा स्वस्त मिळतात, त्यासाठी तुम्हाला जास्त पैसे तिथे सुपर मार्केटमध्ये घालवावे लागतात. सहावं, वस्तूंवरची किंमत. वस्तूंवर किंमत अशी लिहिलेली असते ना की ती आपल्याला वाटतं की अरे वा, किती मस्त ऑफर आहे, किती मस्त डिस्काउंट देत आहेत. पण खरं तर कधी कधी त्याच सेम वस्तू ज्या आहेत ना तुम्हाला बाहेर किंवा तर साध्या किराणा दुकानात सुद्धा मिळतात आणि स्वस्त दरात मिळतात. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं ठीक आहे, पण मग यावर नेमका उपाय काय करायचा, एक्स्ट्राचा खर्च कसा वाचवायचा? चला त्याचे मुद्दे जाणून घेऊयात. नंबर 1, सुपर मार्केटमध्ये दिल्या जाणाऱ्या ऑफर काळजीपूर्वक तपासून मग त्या वस्तू घ्या.
नंबर 2, जे खरेदी करायला आला आहात ते आणि तेवढ्याच वस्तू खरेदी करून बाहेर पडा. नंबर 3, गरजेच्या वस्तू जवळपासच्या दुकानातूनच खरेदी करा. चौथं, भाजीपाला सहसा शेतकरी लोकांकडूनच खरेदी करायला हवाय. पाचवं, सहसा सुपर मार्केटमधून कसलीही सॅम्पल विकत घेऊ नका. सहावं, कोणतेही ऑफर बघून एकावर एक फ्रीच्या जाळ्यात अजिबात अडकू नका. एका वेळेला एकाच वस्तूची गरज असेल तर तीच घ्या, त्यामुळे तुम्हाला तीच वस्तू निम्म्या पैशात मिळू शकते. सातवं, कोणत्याही वस्तूच्या किमतीची नीट पडताळणी करा आणि मगच खरेदी करा. अशा पद्धतीने सुपर मार्केटमध्ये खरेदीला गेल्यानंतर एक्स्ट्राचे पैसे तुमचे जाणार नाहीत, शिवाय योग्य बजेटमध्ये योग्य खरेदी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. महत्त्वाची माहिती कमी वेळात देण्याचा प्रयत्न होता. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.